त्रिमूर्ती आहे, ब्रह्म विष्णू महेश.
ओके. जर तुम्हाला सजवलेल्या मूर्ती आवडल्या तर त्यासुद्धा तुम्ही निवड करू शकता किंवा जर तुम्हाला साध्या मूर्ती आवडल्या तर त्यांची निवड करून तुमच्या परीने त्या वस्त्रांचे रंग तुम्ही निवडू शकता.
या मूर्तीचं नाव आहे तांबडे जोगेश्वरी.
ओके.
पुण्यामध्ये मानाचा दुसरा गणपती याला बोललं जातं.
ओके.
आपल्याला गजा अवतार बोलतो.
ओके.
पाषाणी मूर्ती आहे.
बरं. हो.
त्या मूर्तीचं मी महत्त्व असं सांगेल की त्यांच्या धोत्रावर पण निसर्गचित्र काढलेलं आहे.
वा
म्हणजे निसर्गाचं महत्त्व ते इथे सांगितलेलं आहे पूर्ण.
वा. नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. गणेश उत्सवासाठी गणेश मूर्तींची खरेदी तुम्हाला करायची असेल, त्यामध्ये POP किंवा शाडू मातीच्या मूर्ती आणि त्याही खरी वस्त्र आणि अलंकार घातलेल्या अशा मूर्तींची खरेदी तुम्हाला करायची असेल तर ही खरेदी तुम्ही करू शकता. लालबागला चिंचपोकळी रेल्वे स्टेशनवरून अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंगवर आहे चिंतामणी कला केंद्र. इथे येऊन तुम्ही ही खरेदी नक्कीच करू शकता. चला तर मग त्यांच्याकडे कोणत्या साईजमध्ये आणि कोणत्या किमतीमध्ये आपल्याला या मूर्ती बघायला मिळतात बघूयात. चला तर बघा, मी सध्या आहे चिंतामणी कला केंद्र या शॉपमध्ये आणि इथे तुम्हाला बाप्पांच्या गोंडस, बोलक्या, खरी वस्त्र नेसलेल्या अशा मूर्ती बघायला मिळणार आहे आणि तेही अगदी 8 इंचापासून. सो आपल्याला या संबंधित माहिती देणार आहेत प्रथमेश. खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
ओके, सो आपण इथे बघू शकता भरपूर अशा बाप्पांच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत आणि खूप सुंदर दिसतात, खरी वस्त्र परिधान केलेली आहे. सो आपण इथपासूनच सुरुवात करूया. तर या मूर्ती ज्या आहेत या किती इंचापासून आहे सुरू?
आपल्या इकडे ज्या या मूर्त्या आहेत त्या 6 इंचापासून चालू झालेल्या आहेत.
बरं. ओके, 6 इंचापासून.
6 इंचापासून. आणि 6 इंचामध्ये नाही मिनिएचर्स आहेत.
ओके.
म्हणजे जर तुम्ही 1 फुटाच्या मूर्त्या बघितल्या तर नॉर्मल बसलेल्या असतात, पण आम्ही मिनिएचर्स बनवलेले आहेत की आपण बालगणेश बनवू शकतो.
ओके. ओके. बरं.
बालगणेशमध्ये पण आम्ही टियारा वर्क केलेलं आहे. हा टियारा वर्क खूप फेमस आहे आमच्या इथे.
वा वा
हे मार्केटमध्ये आमच्याकडे हे फेमस आहे. आणि जर तुम्ही मार्केट फिरला तर मार्केटमध्ये या मूर्त्या सहजा कोणाकडे नाही, त्या फक्त आमच्याकडेच आहेत.
वा.
जर तुम्ही इथे आलात तर इथे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत.
बरं.
म्हणजे आपण गाईवर ठेवलेली मूर्ती आहे, एक लोडवर ठेवलेली मूर्ती आहे, मग अशा बऱ्याच प्रकारच्या मूर्त्या आहेत.
ओके.
आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे उंदीर.
ओके.
याला आम्ही एक चायना उंदीर आम्ही नाव ठेवलेलं आहे. चायनाचा प्रकार असतो, कारण बऱ्याच ठिकाणी बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा गणपतीच्या मूर्त्या बसवल्या जातात.
ओके. हो हो हो.
तर तिकडचा हा उंदीरचा एक प्रकार आहे.
ओके.
तर आपल्याकडे तसा नसतो, पण तिकडे एक टोपी अशी घातली जाते उंदरावर. तर हा त्या तिकडचा एक प्रकार आहे.
ओके. ओके. सो बाप्पांच्या मूर्तीमध्ये तुम्हाला काहीतरी युनिक बघायला मिळणार आहे. सोबतच त्यांचं वाहन जे आहे उंदीर, त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी युनिक तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो अशा प्रकारे 6 इंचापासूनच्या बाप्पांच्या मूर्ती तुम्ही युनिक क्रिएटिव्हिटीमध्ये इथनं घेऊन जाऊ शकता. बरं, याची किंमत काय पासून स्टार्ट होते?
आमच्याकडे आता गणपतीच्या मूर्त्या बघायला गेलात तर 1.5 फुटाची मूर्ती ही 6,500पासून चालू होते.
ओके.
पण काही मूर्त्या असतात त्या 3,000, 3,500 तशा चालू होतात रेंजमध्ये.
ओके.
पण जसं काम असेल तशी मूर्तीची प्राईज असते.
ओके. बरं, आपल्याकडे शाडू मातीच्या पण मूर्ती आहेत आणि POPच्या पण मूर्ती आहेत.
हो हो हो, शाडू मातीच्या मूर्त्यासुद्धा आणि POPच्या सुद्धा आहेत आपल्याकडे.
ओके. ओके. सो तुम्ही इथे बघू शकता खरी वस्त्र नेसलेली बाप्पांची मूर्ती आणि किती सुंदर आणि गोंडस दिसत आहेत ते बाप्पा. छान. याला बघा, जसं त्यांनी सांगितलंय की टियारा जो फेटा आहे सो त्यांच्याकडे फेमस आहे. तर अशा प्रकारचे हे जे फेटे तुम्हाला इथे तयार करून मिळणार आहे. आणि जसं हे बाप्पांचं रूप सजवलेलं आहे, जर आपण साधी मूर्ती घेतली तर त्याला सजवून तुम्ही देऊ शकता?
हो हो, त्याला सजवून आम्ही देतो.
ओके. सो तुम्हाला हवे त्या परीने बाप्पांच्या मूर्ती तुम्ही सजवून घेऊ शकता आणि आपल्या कलर कॉम्बिनेशननुसार तुम्हाला हवं तसं बाप्पांचं स्वरूप तुम्ही इथनं सजवून घेऊ शकता. पण हे कधीपर्यंत सुरू आहे? म्हणजे जर बुकिंग सुरू आहे, आता आपण खरेदी केली तर तेव्हा सुद्धा आपल्याला करता येईल का अशा?
मी शेवटच्या दिवसापर्यंत सजवून देईन, फक्त कस्टमर थांबला पाहिजे.
ओके, बरं,
आमची रिक्वायरमेंट एवढीच असते, कस्टमर आमच्या इथे येऊन थांबला तर मी त्यांना हवी तशी मूर्ती चांगल्या प्रकारामध्ये सजवून देऊ. पण जर कस्टमर आम्हाला बोलला की आम्हाला अर्ध्या तासात हवी आहे, तर माझ्या इथे सजवून मिळणार नाही.
ओके ओके. तर यांच्याकडे बरीच व्हेरायटी आहे बाप्पांच्या मूर्तीमध्ये, ते बघूयात. तर हे तुम्ही बघू शकता, चतुर्भुज बाप्पांची मूर्ती आहे आणि अगदी सोफ्यावर विराजमान आहे अशा पद्धतीचं ते लुक बैठ्या स्वरूपाचं दिलेलं आहे. आणि ही किती इंचाची असेल साधारणतः, किती?
ही साधारण 21 इंचाची मूर्ती आहे.
ओके, आपल्याकडे 6 इंचापासून मूर्ती आहे, तर सर्वात शेवटची उंची किती असेल मूर्तीची तरी?
माझ्याकडे सर्वात शेवटची उंची आहे 2.5 फूट.
अच्छा, तर 6 इंचापासून तर 2.5 फुटापर्यंत.
2.5 फुटा, हां, 2.5 फुटापर्यंत आहे.
ओके. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बाप्पांची मूर्ती आहे, तेही त्रिमुख स्वरूपातली आणि खाली हत्तीच्या सिंहासनावर विराजमान असलेली ही बाप्पांची मूर्ती आहे. याचं काय स्वरूप आहे एकंदरीतच सांगू शकाल का?
त्रिमूर्ती आहे.
ओके, दत्तांचं स्वरूप देण्याचा प्रयत्न आहे.
हां, दत्तांचा स्वरूप बोलू शकता. आणि ब्रह्मा विष्णू महेश, जे बरेचसे गणपती, म्हणजे गणपतीचा एक अवतार आहे आणि त्याला 4 हात आहेत, म्हणजे 4 4 8 हात आहेत त्या गणपतीला.
ओके ओके ओके
ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे तिन्ही लोक तुमच्या घरी येऊ शकतात.
ओके. सो बाप्पांची विविध स्वरूप आहेत जी यांच्याकडे आपल्याला बघायला मिळणार आहेत, ती सुद्धा बघूयात. त्यानंतर बाप्पांची चतुर्भुज स्वरूपातली ही एक बैठ्या स्वरूपाची मूर्ती तुम्ही बघू शकता. त्याला छान दागिने परिधान करून दिलेले आहे, रत्नजडित अशी ही मूर्ती आहे आणि एकदम खरे दागिने त्यांना परिधान करून दिले आहेत. त्यानंतर आणखी ही मूर्ती सुद्धा तुम्ही बघू शकता. बाप्पा छान आरामदायक स्थितीमध्ये बसलेले आहेत आणि खूप सुंदर असा त्यांचा साज करून दिलेला आहे. ती वस्त्र तुम्ही बघू शकता, कलर कॉम्बिनेशन बघू शकता आणि जो टियारा फेटा त्यांनी परिधान करून दिलेला आहे त्याच्यामुळे बाप्पांचं रूप अधिकच खुलून दिसतंय. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर त्यांचा अट्टहास असतो की मूर्ती आम्ही पकडावी म्हणून, तर अशा छोट्या छोट्या मूर्तीसुद्धा यांच्याकडे आहेत आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदररित्या त्या सजवलेल्या आहेत आणि खूप जसं त्यांनी सांगितलं की 6 इंचापासून यांच्याकडे मूर्ती आहे. सो ही तुम्ही मूर्ती बघू शकता. याची काय साईज असेल साधारणतः?
ही आता 12 इंचाची मूर्ती आहे.
ओके, आणि काय प्राइसपासून आहेत या मूर्ती?
आपल्या इथे या मूर्त्या आहेत ना 1500 2100 पासून चालू होतात.
ओके, सो बघा तुम्हाला अगदी कमी किमतीमध्ये या मूर्ती मिळतात. अगदी 1500 रुपयापासून ही मूर्ती तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. आणि त्याचबरोबर मला हे विचारायचं आहे की हे जे आपण साज करून दिलेलं आहे वस्त्र वगैरे, सो त्याच्यामध्ये इन्क्लूड असतात की त्याचे?
इन्क्लूड सगळं इन्क्लूड त्याच्यामध्ये.
ओके, त्याच्यामध्येच. ओके. सो 1500 रुपयापासून या छोट्या मूर्ती आहे त्यांच्याकडे 2100. जसं जसं साईज वाढत जाईल तशा तशा तुम्ही मूर्तींची निवड करू शकता आणि जो साज त्या बाप्पांना करून देतात तो त्याच्यामध्ये सुद्धा इन्क्लूड आहे. तर बाप्पांची विविध स्वरूपं आपल्याला इथे बघायला मिळतात. सो तुम्ही तुमच्या आवडीनुसार अशा मूर्तीची निवड करू शकता. बरं, आता यांना जी वस्त्र परिधान करून दिलेली आहे तशी सुद्धा आपण खरेदी करू शकतो ॲज it is.
हां
आणि जर अशी साधारणतः मूर्ती खरेदी केली तर आपण ज्यांना वस्त्र वगैरे परिधान करून देईल तसं पण मिळेल.
हां, होऊ शकतं, होऊ शकतं, होऊ शकतं.
ओके. सो बघा, हां,
म्हणजे लोकांच्या जे कस्टमर आहेत त्यांच्या प्लॅनिंगनुसार किंवा त्यांना कोणतं वस्त्र हवं आहे त्यांच्या चॉईसनुसार आम्ही वस्त्र देतो त्यांना.
ओके, चॉईसनुसार. ओके. आणि जर तुमच्याकडे आता ही सजवलेली आहे आणि हा आवडला तर, म्हणजे ऑलरेडी तुमच्याकडे सजवलेले आहेत.
हां, ॲज सजवलेल्याच असतात.
ओके. जर तुम्हाला सजवलेल्या मूर्ती आवडल्या तर त्यासुद्धा तुम्ही निवड करू शकता किंवा जर तुम्हाला साध्या मूर्ती आवडल्या तर त्यांची निवड करून तुमच्या परीने त्या वस्त्रांचे रंग तुम्ही निवडू शकता. आणि जसं आधी सांगितलं त्याची लिमिटेड ऑफर आहे, सो तुम्ही ही खरेदी इथनं करू शकता. सो बाप्पांचं आणखी एक रूप तुम्हाला इथे बघायला मिळतं ते म्हणजे हे कोणतं स्वरूप आहे बाप्पांचं?
या मूर्तीचं नाव आहे तांबडे जोगेश्वरी.
ओके.
पुण्यामध्ये मानाचा दुसरा गणपती याला बोललं जातं.
ओके.
तर जसा दगडूशेठ हा पूर्ण आपल्या भारतामध्ये जसा प्रसिद्ध आहे तसा आता आम्ही ठरवलं की तांबडे जोगेश्वरी ही जी मूर्ती आहे ही पूर्ण भारतामध्ये आपल्याला प्रसिद्ध करायची आहे.
बरं. ओके. हां. ओके.
खूप मूर्तीचं सुंदर स्वरूप आहे, सुंदर बैठक आहे.
वाव. हो.
शास्त्रानुसार जो गणपती बसतो सेम बैठक या मूर्तीमध्ये आहे.
बरं. ओके.
आणि पुण्यामध्ये गेलात तर पुण्यामध्ये मंदिर आहे, तिकडे बोललं जातं तांबडे जोगेश्वरी मानाचा दुसरा गणपती.
ओके. ओके.
खूप सुंदर यांची सजावट असते.
वाव. आणि ती तुम्ही छान तयार सुद्धा केलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अतिशय खरे दागिने परिधान करून दिल्यासारखा तो लुक दिला आहे आणि खूप सुंदर आणि सुबक रूप आपल्याला बाप्पांचं इथे बघायला मिळतं. त्यानंतर बाप्पांचं आणखी एक वेगळं स्वरूप आपल्याला बघायला मिळतं ते म्हणजे हे. हे बघा, गजांत प्रतिमा अक्षरशः त्या मूर्तीमध्ये दिसते आपल्याला. सो याला कुठला गणपती म्हणणार?
आपल्याला गजा अवतार बोलतो, तो म्हणजे पाषाणी मूर्ती आहे.
ओके. बरं.
आम्ही मुळात ही पहिल्यांदा आणली आहे, पण खूप कस्टमरची रिक्वायरमेंट असते की त्यांना पाषाणी मूर्ती बसवायची आहे घरात.
ओके. ओके.
तर पाषाणी आपण दगडाची तर बनवू शकत नाही.
बरं.
तर आम्ही हा गणपतीचा एक साचा बनवला आणि त्यांना विचार केला की आपण पाषाणी मूर्ती बनवूया.
ओके. बरं.
मुळात गणपतीला सफेद फुलं लागतात. खूप गैरसमज आहेत लोकांचे की गोंड्याचा हार वगैरे घालतो, तसं नाही आहे.
ओके. ओके.
सफेद फुलं घातली जातात आणि जास्वंदाचं फुल ते डोक्यावर ठेवतात.
येस.
कारण मुळात हे जेव्हा त्यांना फुल आपण घालतो, ज्यावेळी गणपतीच्या पोटात दुखत होतं त्यावेळी एक जास्वंदाचं फुल आणि दुर्वा व्हायला जातो, म्हणून या मूर्तीचं महत्त्व आहे.
येस. हो, हो.
म्हणून गजावतार बोलतात आणि ही पाषाणी मूर्ती आहे.
ओके. बरं.
तर ही खूप म्हणजे आमच्या पूर्ण शॉपमध्ये सर्व सुंदर मूर्ती बघायला गेले तर ही आहे.
वाव.
कारण तिचे डोळे बघाल तर मी लेन्स डोळ्यांचं काम केलं, जे आपण डोळ्यांमध्ये लेन्स लावतो तसंच या लेन्स डोळ्यांचं यांचं काम केलेलं आहे.
वाव.
तर तुम्ही बघू शकता.
वाव. तर गजावतारातली आपण प्रतिमा बघितली आणि पाषाण स्वरूप त्याला देण्यात आलंय. त्यानंतर असे विविध स्वरूप आहे. त्यानंतर हा एक तुम्ही बघू शकता, ही मूर्ती एका खेकड्यावर विराजमान आहे आणि वरती बघा त्या टोपीला आई एकविरा असं नाव दिलंय. तर या प्रतिमेला आपण काय म्हणू शकतो?
आपण एकविरा देवीचंच आहे महत्त्व याच्यामध्ये स्वरूप आहे.
स्वरूप. येस.
पण हा गणपती खेकड्यावर बसलेला आहे, म्हणजे आपला कोळी राजा आहे हा, जो आपला जीवावर उधाण होऊन समुद्रामध्ये जातो, मच्छीमार करतो.
बरं. ओके. येस.
पण या श्रावण महिन्यामध्ये ते लोक मच्छीमारी नाही करत, त्यावेळी ते गणपती बाप्पाची खूप प्रांजळपणे पूजा करतात.
बरं. येस. हो.
या मूर्तीचं मी महत्त्व असं सांगेल की त्यांच्या धोत्रावर पण निसर्गचित्र काढलेलं आहे, म्हणजे निसर्गाचं महत्त्व ते इथे सांगितलेलं आहे पूर्ण.
वा वा, नाईस.
आणि म्हणून जे कोळी लोकं असतात, मी कोळी लोकांसाठी आम्ही स्पेशली मूर्ती मागवतो.
वा.
तर बऱ्याच मूर्ती आहेत माझ्याकडे यातल्या कोळी लोकांच्या, आणि कोळी लोकं माझ्याकडे येतात कारण मी स्वतः आगरी आहे.
ओके. ओके.
तर मला माहिती आहे या मूर्तीचं आमच्यासाठी महत्त्व काय आहे.
Yes, definitely. बघा तुम्हाला जर जसं आता त्यांनी सांगितलंय त्या गणपतीचं महत्त्व, त्या मूर्तीचं महत्त्व सांगितलंय, सो तुम्ही अशा मूर्तीसुद्धा आपल्या घरासाठी नक्कीच खरेदी करू शकता. बाप्पांच्या स्वरूपामध्ये तुम्हाला आणखी विविध स्वरूप इथे बघायला मिळतं. श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या स्वरूपातली ही मूर्ती आहे आणि त्याच्यानंतर बाल गणेशाच्या स्वरूपातली ही मूर्ती आहे. आणि जसं मी सांगितलं, चतुर्भुज बाप्पांची मूर्ती जी खरी वस्त्र परिधान करून दिलेली आहे, अगदी तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही या मूर्ती सजवू शकता. त्यानंतर बऱ्याच अशा मूर्ती आहे बाप्पांच्या, त्यामध्ये आपल्याला गोंडस बाप्पांचं सुबक रूप आपल्याला बघायला मिळतं आणि खूप सुंदर सुंदर आहेत. अतिशय बैठ्या स्वरूपाची जी शैली आहे ती एकदम वेगळी प्रत्येक गणपतीच्या मूर्तीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर आणखी एक स्वरूप तुम्ही इथे बघू शकता, बाप्पा ढोल वाजवतायत आणि छान अशी ती मूर्ती सजवलेली आहे. याच्याबद्दल काय सांगाल?
याच्याबद्दल म्हणजे आता आईवडील आणि मुलगा, तो मुलं किती मस्ती करतात.
ओके. ओके.
<laughs> तर डमरू म्हणजे शंकराचं वादन, महादेवाचं वादन आहे ते.
Yes. Okay.
पण डमरूचा आवाज त्यांना खूप प्रिय असतो.
Yes.
मग जेव्हा गणपती बाप्पा त्यांचा डमरू घेतो आणि तो वाजवतो, मग त्याच्यावर डमरूवर खेळतो, मग त्या प्रकारातली ती मूर्ती आहे.
Okay. वाव, बघा किती सुंदर संकल्पना आहे. आणि अशीच बाप्पांची जी स्वरूप आहे अशा वेगवेगळ्या संकल्पनेतून आणि थीममधून तयार केलेली आहे, जी तुम्हाला इथे बघायला मिळतात. अशा मूर्ती आपल्या घरासाठी तुम्ही नक्कीच निवडू शकता. त्यानंतर तुम्ही ही एक बैठ्या स्वरूपाची मूर्ती बघू शकता. ही कोणत्या स्वरूपात आहे ही मूर्ती?
विष्णू अवतार.
वाव, तर बघा भगवान श्री हरी विष्णू यांच्या स्वरूपातील ही मूर्ती आहे आणि अतिशय रत्नजडित अशी मूर्ती आहे. आपण भगवान श्री हरी विष्णूंना बघत असतो की ते नेहमीच अशा अलंकारामध्ये असतात आणि छान शेष नागावर विराजमान असतात. अगदी त्याच पद्धतीची ही बैठक तयार करण्यात आलेली आहे. आणि बघा तुम्ही इथे बघू शकता शंख हातामध्ये दिलेला आहे, इथे साईडला सुद्धा ठेवलेला आहे आणि अतिशय सुंदररित्या ते त्यांनी सजवून दिलेली आहे ही मूर्ती. ही किती साईजची असेल साधारणतः?
2 फूट साईज आहे याची.
ओके, तर 2 फुटापर्यंतची ही साईज तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंच्या स्वरूपामध्ये बाप्पांची मूर्ती मिळू शकते इथे. त्यानंतर ही 2 फुटाची मूर्ती आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं अगदी 6 इंचापासून तर 2.5 ते 3 फुटापर्यंत यांच्याकडे मूर्ती आहे. सो या पद्धतीच्या अशा मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता आणि वस्त्रसुद्धा तुम्हाला परिधान करून द्यायची असेल तसं तुम्ही त्याला सजवून देऊ शकता. आणि ही बघा एक शेला दिसतोय मला, अशा पद्धतीचे हे शेले सुद्धा तुमच्याकडे तयार होतात का?
हो,
ओके. सो याच्यावर श्रीमंत लिहिलं आहे, तर जर आपल्याला आपल्या नावाचं काहीतरी करून घ्यायचं असेल तर ते सुद्धा करता येईल.
बरोबर करता येतं. मग तुम्हाला आपलं आडनाव लिहायचं आहे म्हणजे आता काही उदाहरण की पवारांचा राजा, पिंगळ्यांचा राजा, की आपल्या एक परिवाराचा राजा.
Okay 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 okay. Yes
मग जेव्हा आपलं गणपती म्हणजे परिवार एकत्र येतो आणि सगळ्यांच्या परिवाराचा एक गणपती असतो, मग तो गणपती बरोबर परिवारांचा राजा.
yes okay yes.
तर तसं आम्ही शेल्यावर त्याचं नाव लिहून देतो आणि ते दिसायला खूप सुंदर असतं.
Wow. तर बघा मस्त. खरंच बघा, आपल्या एका कुटुंबामध्ये जेव्हा गणेशोत्सव असतो तेव्हा हर्षोल्लासचं वातावरण असतं आणि जो आपण घरी गणपती बसवतो, त्याची स्थापना करतो, तो आपल्यासाठी राजाच असतो. तर तशा पद्धतीने तुम्ही या शेल्यावर ते प्रिंट करून घेऊ शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की बाप्पांचे सुबक, सुंदर आणि गोंडस स्वरूप आपल्याला इथे बघायला मिळतात आणि काहीतरी युनिक आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. सो आणखी एक प्रतिमा तुम्ही बाप्पांची बघू शकता. ही मूर्ती एका माशावर विराजमान आहे. याचं काही लुक आहे?
याचं महत्त्व म्हणजे आपण मी लहान मुलांसाठी, की लहान मुलांची खूप इच्छा असते की आपला बाप्पा माशावर बसल्यावर कसा दिसेल, म्हणजे त्यांचं क्रिएशन त्यांचं असतं, आम्ही बनवतो, ते क्रिएट करत असतात.
येस. ओके ओके. बरोबर. वाव.
गणपती माशावर बसेल, मग गणपती उंदरावर बसेल तर कसा दिसेल, तर तो एक प्रकार आहे.
येस. बरोबर.
म्हणून गणपती माशावर बसला आणि तो समुद्रातून आपल्या परत आता घरी येतोय, तो जसा समुद्रात जातो तसा तो आता समुद्रातून घरी येतोय, तशी आम्ही एक ती प्रतिमा बनवलेली आहे.
येस. हो. वाव वा, खूपच सुंदर. आणि तुम्ही बघू शकता लाटा, पाणी असं पूर्ण थीम याच्यामध्ये दिलेला आहे आणि छान वस्त्र आणि रत्नजडित अशी करून दिलेली ही मूर्ती आहे. मुकुट तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि क्यूट बाप्पांचं स्वरूप या मूर्तीमध्ये तुम्हाला बघायला मिळतं. त्यानंतर आणखी एक स्वरूप तुम्ही इथे बघू शकता, संत तुकाराम महाराजांचं बाप्पाचं स्वरूप. आणि असे विविध स्वरूप आहे, जसं स्वामींचं स्वरूप आहे तर त्यांचं बुकिंग झालेलं आहे त्यामुळे आम्ही इथे दाखवत नाहीये, पण असे बरेच रूप आहेत जे बाप्पांचे स्वरूप आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. सो तुम्ही आपल्या आवडीनुसार या मूर्तींची निवड नक्कीच करू शकता. आता आपण ज्या मूर्ती बघितल्या आणि बाप्पांची विविध स्वरूप आपल्याला बघायला मिळाले, सो ते कोणत्या मटेरियलचे होते हे सगळे?
बरं, आत्ता जे आपण मूर्ती बघितल्या त्या POPच्या होत्या आणि आत्ताच्या आपण पाहणार आहोत त्या मातीच्या आहेत मूर्त्या.
ओके ओके, वा. सर यांच्याकडे POPच्या पण मूर्ती आहे आणि मातीच्याही.
तर
इको फ्रेंडली तुम्हाला मूर्ती हवी असतील तर मातीच्या अशा खरेदी करू शकता. आणि याच्यामध्ये पण अगदी छोटे साईज आहेत आणि क्यूट असे बाप्पांचे स्वरूप तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो हे बघा, किती साईज पासून आपल्याला या मातीच्या मूर्ती मिळतात?
1 फुटापासून ते 1.5 फुटापर्यंत आपल्याकडे मातीच्या मूर्त्या आहेत आणि त्याच्यामध्ये पण आम्ही फिनिशिंगवर खूप काम करतो.
Okay ओके
तुम्ही बघाल तर POP आणि मातीमध्ये एवढा तुम्हाला फरक जाणवणार नाही, पण बऱ्याच ठिकाणी काय असतं, मातीच्या मूर्तीला फिनिशिंग नसते, म्हणजे आपण घासकाम करतो.
ओके. ओके.
तर आम्ही मुळात घासकाम आणि ज्यांचं पेंटिंग आहे त्या पेंटिंगवर जास्त आम्ही वर्क करतो.
हो. येस. ओके.
आणि आपल्या ज्या मातीच्या मूर्त्या आहेत, जशा POPच्या मूर्त्या आपण सजवलेल्या होत्या तशी पूर्ण सजावट मातीच्या मूर्त्यांना सुद्धा होते.
येस. अरे वा, मस्तच. जर बघा तुम्हाला असं वाटत असेल की POPच्या मूर्तींनाच आपण छान खरी वस्त्र परिधान करून देऊ शकतो, तर तसं नाही आहे. आपल्याकडे यांच्याकडे मूर्ती आहेत त्या मातीच्या सुद्धा आहेत आणि त्यांना सुद्धा तुम्हाला खरी वस्त्र, खरे दागिने परिधान करून द्यायची असतील तर तसं तुम्ही आपल्या आवडीनुसार सजवून घेऊ शकता.
सो आधी सांगितलं की तुम्हाला इथे 6 इंचापासून मूर्ती मिळत आहेत आणि तुम्हाला मातीच्या मूर्तींमध्ये फक्त काही लिमिटेड आहेत, तर याच्यामध्ये फक्त 1 फुटापासून मिळणार.
1 फुटापासून आहे.
ओके. मातीच्या मूर्तींमध्ये यांच्याकडे बाप्पांचे विविध स्वरूप बघायला मिळणार नाही, पण ज्याही मूर्ती मातीच्या आहेत त्या अगदी सुबक आणि सुंदर आहेत आणि क्यूट असं बाप्पांचं रूप दिसतं. याच्यामध्ये तुम्हाला आणखी एक पॅटर्न बघायला मिळतो, तो हा आहे ऑरेंज कलरमध्ये. याचं काय नाव आहे?
अंबुजा गणपती बोलतो आपण त्यांना आणि ते मातीमध्ये आहे.
ओके, बरं. तर अंबुजा गणपती असं एक स्वरूप तुम्हाला मातीच्या गणपतीमध्ये बघायला मिळतं.
हां.
आणि साधारण त्याची किंमत काय मातीच्या मूर्तींची?
मातीच्या मूर्त्यांची साधारण किंमत 3500पासून सुरू होते.
सुरू होते. ओके.
3500.
सो इको फ्रेंडली आणि सुबक सुंदर बाप्पांच्या मूर्ती तुम्हाला हव्या असतील तर अगदी 3500 रुपयापासून यांच्याकडे स्टार्टिंग आहे.
सुरुवात.
सो तुम्ही इथे येऊन ही खरेदी नक्कीच करू शकता. सो इथे असलेल्या संपूर्ण मूर्तींची आम्हाला माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
सो अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. परत एकदा तुम्हाला ॲड्रेस सांगते. तुम्ही जर लालबागला आलात तर चिंचपोकळी स्टेशनवरून अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर चिंतामणी कला केंद्र या नावाची ही शॉप आहे. इथे येऊन तुम्ही ही खरेदी नक्कीच करू शकता. सो अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त येणाऱ्या सणांसाठी देवपूजे संबंधित वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये सांगा, लोकेशन सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti.